शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं गहू RK 55ची पेरणी बघत आहोत. तर RK 55 हा गहू आपण इथं 6 फुटाच्या 2 पाट्या पाडल्या आहेत. 6 फुटाची मोठी पाटी आहे आणि त्याच्यात ज्या भिंती आहेत, ज्याला आपण वरम म्हणतो, हा वरम जो आहे हा साधारणतः 9 इंच ते 1 फुटापर्यंत उंच आहे आणि या बाजूचा पण वरम 1 फुटापर्यंत उंच आहे आणि रुंदीला जो आहे तो 1.5 फुटापर्यंत आहे. कारण याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याचं अंतर आपण यासाठी एवढं ठेवलेलं आहे आणि वरम यासाठी मोठा ठेवलेला आहे की जेणेकरून या पाटीत आपण ज्यावेळेस पाटपाणी सोडतो त्यावेळेस या पाटीतलं पाणी दुसऱ्या पाटीमध्ये जाऊ नये आणि आपल्याला ज्यावेळेस तिथली पाटी बुजवायला माती घ्यावी लागते त्यावेळेस इथला गहू उकरल्या जाते, ते नुकसान होऊ नये, झाडांची संख्या कमी होऊ नये, यासाठी आपण हा वरम जो आहे या पाटीतलं त्या पाटीत पाणी जाऊ नये यासाठी मोठा ठेवलेला आहे. आणि गहू जो आहे हा RK 55 आहे. 1 एकरमध्ये आपण आता हे उशिरा टाकल्यामुळं साधारणतः आत्ता आपण साधारणतः 8 दिवस झाले आहेत. तर आज आपण 2 तारखेला याची पेरणी सुरुवात केली होती. तर 2 तारखेचा हा गहू आहे, तर जानेवारीच्या, तर आज आपल्याला साधारण 10 दिवस झाले आहेत, आज 12 तारीख आहे. तर अशा प्रकारे इथं आपण साधारणतः 70 किलो गहू हा 1 एकरामध्ये आपण इथं पेरलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं इथं जे क्षेत्र आहे हे 1 एकर क्षेत्र आहे. गहू RK 55 आणि सोबत 10 26 26 2 बॅग, पोटॅश 1 बॅग आणि युरिया 1 बॅग, अशा प्रकारे आपण या गव्हाला इथं पेरणी केलेली आहे. आणि यामध्ये ज्या ओळी आहेत ह्या 9-9 इंचावरती आहेत, कुठं थोडंसं अंतर 6 इंचावर पण झालेलं आहे. तर यात आहेत 1 2 3 4 5 6 7, 7 ओळी, ज्याला आपण 7 तासा असं म्हणतो. तर अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. आणि गहू RK 55 हा एकदम नरम पोळीसाठी आणि जिरण्यासाठी सोपा असतो, वातड पोळी येत नाही याच्यावर, नरम येते, त्यामुळे याची मागणी जास्त असते. आणि 1 एकरमध्ये जशी आपण म्हणजे अंतर आणि जसं जसं लागवडीचा काळ उशिरा होईल तसं तसं जे वजन आहे हे पेरणीचं बियाणं जास्त टाकावं लागते. तर आपण इथं जे बियाणं आहे हे 70 किलो टाकलेलं आहे एकरी. तर अशा प्रकारे आपण आता हा इथं प्लॉट तयार केलेला आहे आणि त्याला आपण तुषार संचानं पाणी दिलेलं आहे. आणि पुढचं पाणी जे आहे हे वेगवेगळ्या म्हणजे जसं पाटपाणी आहे किंवा तुषार संच आहे याच्यानुसार आपण वेगवेगळ्या परिस्थितीनुसार इथं द्यायचं आहे. तर आता 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला पुढचं जे पाणी आहे अजून साधारणतः 5 ते 6 दिवसांनी आपल्याला द्यायचं आहे. जमिनीमध्ये थोडंसा जसं साधारणतः मावचर कमी झाल्यानंतर आपल्याला इथं द्यायचं आहे. तर त्यावेळेस आपल्याला सपाट पाणी म्हणजे पाटपाणी या पाट्याने पाणी वरून सोडायचं आहे, कारण आता उंची वाढलेली आहे आणि ज्यावेळेस आपण पेरणी करतो त्यावेळेस जर आपण पाटपाणी दिलं तर गहू वाहत खाली येऊ शकतो. तर आता वाहत खाली येत नाही, तर ते झाडं ओंब्या झाडं आहेत त्यांना कोंब काढले आहेत आणि त्यांना मुळ्या लागल्या आहेत, त्यामुळं इथं कुठलीही अडचण न येता चांगल्या प्रकारे आपण पाटपाणी देऊ शकतो आणि वाढ पण झपाट्याने पाटपाण्याने होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे आणि हा गहू उशिरा पेरणीसाठी सुद्धा चांगल्या प्रकारे येऊ शकतो. 10 जानेवारीला सुद्धा आपल्याला हा पेरू शकतो आपण. अशा प्रकारचा हा गहू आहे.